गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज, तापी नदी पात्राची पोलीस व नगरपालिकेची पाहणी. भुसावळ गणेश विसर्जन सोहळ्यानिमित्त शहर पोलीस व नगरपालिका प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. विसर्जनासाठी तापी नदी पात्राची पाहणी करण्यात आली. यावेळी नगरपालिकेचे अधिकारी वैभव पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ तसेच शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उद्धव दमाडे उपस्थित होते. विसर्जन मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजविण्यात आले असून ठिकठिकाणी पोलीस पथक तैनात राहणार आहेत. तसेच विसर्जनाच्या वेळी अपघात टाळण्यासाठी तापी नदी पात्रात बोटिंग व लाईफ गार्डची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाकडून गणेश भक्तांना सुरक्षित व सुरळीतपणे विसर्जन करण्याचे आवाहन करण्यात आले असून नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन पोलीस व नगरपालिकेतर्फे करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.